चला पहा, आज आपल्याला काय करायचं आहे. इथं तुम्हाला काटकोनाच्या दोन बाजू दिल्या आणि तुम्हाला त्या काटकोनाची काय सांगितली, परिमिती काढायला सांगितली. मग प्रश्न काय, एका काटकोन त्रिकोणाच्या दोन बाजूंची लांबी 5 सेंटीमीटर आणि 12 सेंटीमीटर असल्यास त्रिकोणाची परिमिती किती? मग पहा, हा काटकोन करणारा त्रिकोण आहे. हा काय झाला त्याचा पाया आणि ही काय झाली उंची आणि हा काय कर्ण आहे. मग आता आपल्याला त्याची काय दोन बाजूंची लांबी 5 सेंटीमीटर आणि 12 सेंटीमीटर, म्हणजे पाया किती आहे 5 सेंटीमीटर, उंची किती आहे 12 सेंटीमीटर आणि आपल्याला कर्ण दिलाय का नाही. मग पहिल्यांदा आपल्याला काय काढावं लागेल, कर्ण काढावं लागेल. कारण कोणत्याही आकृतीची परिमिती म्हणजे काय असते, सर्व बाजूंची बेरीज असते. मग इथं पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल, कर्ण वर्ग काढावा लागेल. मग पहा, कर्ण वर्ग बरोबर उंची वर्ग अधिक पाया वर्ग. मग आता उंची किती दिलेली आहे आपल्याला 12 सेंटीमीटर, पाया किती दिलेला आहे 5 सेंटीमीटर. मग उंची किती आहे 12 सेंटीमीटर, मग 12चा वर्ग अधिक 5चा वर्ग. मग आता पहा, इथं 12चा वर्ग किती आहे, तर 12चा वर्ग किती आहे 144 अधिक 5चा वर्ग किती आहे 25. मग 12चा वर्ग 144 आला, 5चा वर्ग 25 आला. मग आता काय करायची, या दोघांची आपल्याला इथं बेरीज करायची. मग पहा, 5 आणि 4 9, 4 आणि 2 6, 1ला 1, किती आलं 169. मग कर्ण बरोबर काय आलं 100, कर्ण वर्ग बरोबर काय आलं 169. मग याचं काय काढायचं आपल्याला, वर्गमूळ काढायचे. मग 169 कशाचा वर्ग आहे, तर 169 आहे 13चा वर्ग. मग कर्ण बरोबर काय आलं आपण 13 सेंटीमीटर. मग आता उंची आहे, पाया आहे आणि कर्ण दिला आहे. मग आता आपल्याला त्रिकोणाच्या या तिन्ही बाजू मिळाल्या. मग आता आपल्याला त्रिकोणाच्या तिन्ही बाजू जर मिळाल्या असतील तर आपल्याला काय करावं लागेल, त्याची परिमिती करावं लागेल. मग त्रिकोणाची परिमिती म्हणजे काय, सर्व बाजूंची बेरीज. मग आता पहा किती आहे परिमिती. मग परिमिती बरोबर काय, सर्व बाजूंची बेरीज 12 अधिक 5 अधिक 13. मग या सर्व बाजूंची आपल्याला इथे काय करायची, बेरीज करायची. मग पहा, 13 आणि 12 किती होतात 25, 25 आणि 5 13 आणि 12 25, 12 आणि 13 25, 25 आणि 5 किती होतात? 30 सेंटीमीटर. मग अशा तऱ्हेने आपण या ठिकाणी काटकोन त्रिकोणाची काय माहिती केली? परिमिती.